आज आपण फलटण या सिटीमध्ये आलेलो आहोत आणि या फलटण सिटीमध्ये साई प्लाझा या ठिकाणी आकाराम ओंबासे यांचा हा प्लॉट आहे आणि त्यांच्या प्लॉटचं काम श्रीनाथ पेंटरच्या माध्यमातून केलेलं आहे. यामध्ये ही ओ बी डी फिनिशिंग आहे, घासकाम, त्यानंतर पुट्टी भरणे, त्यानंतर ओ बी डी फिनिशिंग, पंखा क्लिंग, ह्या खाली फ्लोरिंग क्लिंग. हा हॉल आहे. आता पुढे जाऊया आपण पॅचेसमध्ये. हा पॅचेस पॅचेसमध्ये पण त्याच पद्धतीचं ओ बी डी फिनिशिंग, खाली फ्लोरिंग क्लिअर. हे आहे बेडरूम. बेडरूममध्ये पूर्ण घासकाम, नंतर पी ओ पी, त्यानंतर O B D finishing, royal finishing ह्यापेक्षा अजून उठाव दिसणार. हे सर्व ओ बी डी फिनिशिंग आहे. खाली फ्लोरिंग क्लीन आहे. हा पोर्शन आहे किचनचा. किचनमध्ये ह्या पद्धतीनं हे सर्व फ्लोअर क्लीन, वरती ओ बी डी फिनिशिंग या पद्धतीने. या ठिकाणी या ठिकाणी मांडणी आहे, मांडणी पूर्ण क्लीन आहे. खाली फिनिशिंग आणि ओ बी डी फिनिशिंग ह्या पद्धतीने आज या ठिकाणी साई प्लाझामध्ये साई प्लाझामध्ये आकाराम ओंबासे सर यांचा हा मालकीचा प्लॉट आणि त्या ठिकाणी श्रीनाथ कॉन्ट्रॅक्टर पेंटर यांनी हे काम केलेलं आहे. ही हॉलमधील सर्व चित्र आहे. फ्लोरिंग खाली एकदम क्लीन, कामाची क्वालिटी अशा पद्धतीने हा प्लॉट फायनल झालेला आहे.